जय महाकाल, जय शिवराय, जय शंभूराजे व रामकृष्ण हरी सर्व मित्रांना. मी तुमचा सर्वांचा लाडका डोंगरे मामा पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे डोंगरे मामा व्लॉग. मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचं कारण सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही बाहेरच्या राज्यात जाताय काय? जर तुम्ही बाहेरच्या राज्यात जात असाल, शक्यतो MP, UP, Chhattisgarh, Jharkhand यासारख्या राज्यात, तर त्या ठिकाणी कसं गाडीवाल्याला लुटल्या जातं हे तुम्ही आपल्या रवी भाऊ लोकरे यांच्या व्हिडिओत बघितलंही असेल. तरी पण मला वाटलं की तुम्हाला सांगावं, त्यामुळं मी व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. मित्रांनो, काय होत आहे, ज्या गाडीचं पासिंग 3 टनाच्या खाली आहे तिला मेकॅनिकल हा शब्द लागत नाही. आता मेकॅनिकल काय आहे हे तुम्ही विचारतालच की मेकॅनिकल म्हणजे तुमच्या गाडीचं इंजिन जे आहे तर ते व्यवस्थित आहे की नाही, त्यानंतर तुम्ही आतापर्यंत गाडीच्या सर्व्हिसिंग किती केल्यात, इंजिन तुमचं म्हणजे व्यवस्थित आहे का नाही, त्याची एक पावती भेटती RTO कडनं. पण आपला महाराष्ट्राचा RTO ती तसली काय पावती देत नाही. कारण की मी एक अर्ध्या तासापूर्वी माझा एजंट फोन केलता मित्रांनो, त्याला विचारलं व्यवस्थित की दादा हे मेकॅनिकल काय असतं? तो म्हणे मामा मी पण पहिल्यांदाच ऐकतोय की मेकॅनिकल हा शब्दच माझ्यासाठी तरी नवीन आहे. त्याला म्हटलं ज्या 3 टनाच्या पुढं गाड्या आहेत ना तर त्यांना मेकॅनिकल लागतं. तो म्हणे मला एक अर्धा एक तास द्या, मी आपल्या RTO साहेबांना विचारतो आणि सांगतो तुम्हाला काय आहे काय नाही. तर त्याचा फोन येऊन गेलाय मित्रांनो आत्ताच की मेकॅनिकल हे महाराष्ट्र RTO देऊ शकत नाही. हा, तुम्हाला जर 5 राज्याची परमिशन पाहिजे असेल, त्याला TP पण नाही बोलत, राज्याची परमिशन 3 टनाच्या पुढच्या गाडीला. ऑल इंडियाचा पेपर नसला तुमच्याकडे तर हे तुम्हाला 5 राज्याचं परमिशन खूप जरुरीचं आहे मित्रांनो, हे पाहिजे म्हणजे पाहिजे. तर मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, शक्यतो कलकत्ता झालं, झारखंड झालं, छत्तीसगड झालं, MP झालं, UP झालं, ह्या साईडला जर तुमची गाडी 3 टनाच्या पुढे आहे तर जाऊ नका मित्रांनो. कारण विनाकारण हे लोक आहे ना पैसे उकळण्याचा प्रयत्न करतात. रवी भाऊंचे व्हिडिओ बघा, त्या व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, त्यांनी दाखवलेलं पण आहे की मेकॅनिकलच्या नावाखाली तुमच्याकडनं आहे ना ते हजार हजार 2-2 हजार रुपये उकळतात.
का कशामुळे द्यायचे आपण पैसे? आणि मग हा छुपा खर्च आपल्याला माहित नसतो ना, त्यात आपल्या गाडीवाल्यांची पण चुकी नाही हो. जो पहिल्यांदा जातोय ना तिकडं त्याची चुकीच नसती, पण जो एकदा जाऊन आलाय ना मित्रांनो तो पुन्हा ही चुकी करत नाही. त्यामुळं तुम्हाला माझं हात जोडून नम्र विनंती आहे मित्रांनो की छत्तीसगड वगैरे जर जायचं असेल ना तर मेकॅनिकल काढूनच जावा, नाहीतर त्यांच्या संग आहे ना थोडंफार किरकिरी करावं का जेणेकरून ते तुम्हाला मेकॅनिकल मागणार नाही. व हजार हजार रुपये जरी म्हटलं तरी छत्तीसगडमध्ये ना तुम्हाला प्रत्येक चौकात पोलिसांची गाडी मिळणार आणि ते तुम्हाला दुसरं काही नाही, टीपी नाही मागत, लायसन नाही मागत, ते मेकॅनिकलच मागतात. कारण त्यांना माहिती आहे ना महाराष्ट्राची गाडी हे ऑल इंडिया फिरतात, यांना कुठं फसवायचं ते. त्यामुळं सावधान मित्रांनो, मी तर म्हणतो बाहेर जाऊच नका तुम्ही. बाहेर आम्ही फिरतोय, आम्हाला माहिती आहे बाहेर किती प्रॉब्लेम येतात RTO पोलीसवाले. आता तुम्हाला माझा स्वतःचा अनुभव सांगतो मित्रांनो की माझ्याकडं PVC आहे, पण माझा PVC all इंडियाचा आहे. मी साऊथला काढला होता कडप्प्याजवळ, तो 15 नोव्हेंबर 2025 पर्यंत व्हॅलिड आहे. आणि मी आता दिवाळीच्या अगोदर जयपूरला एक ट्रिप झाली माझी, त्यावेळेस राजस्थान गव्हर्नमेंटच्या किंवा RTOच्या 2 पावत्या पडल्यात गाडींवरती माझ्या, की एक 3000ची पावती पडली जयपूर जिल्ह्याची आणि एक पावती पडली याची आपली उदयपूर जिल्ह्याची, ती 1500ची पावती आहे आणि जयपूरची 3000ची पावती आहे. 4500ला बुच्चन लागलंय मला. मी तसं कंप्लीट केली त्याबद्दल माझ्या RTO साहेबांना भेटलो छत्रपती संभाजीनगरच्या, त्यांना बोललो, त्यांना पावत्या दाखवल्या, त्यांनी मला मदत केली मित्रांनो. ऑनलाईनमध्ये त्यांनी कंप्लेंट टाकून दिलेली आहे, बघूया काय होतंय काय नाही. पण प्रवास करताना जपून, कारण PVC, insurance, driving licence किंवा तुमचं फिटनेस सर्टिफिकेट हे सर्व क्लिअर ठेवा, तेव्हा गाडी ऑल इंडियासाठी काढा मित्रांनो. एवढीच तुम्हाला तुमच्या ह्या लाडक्या डोंगरे मामांची कळकळून विनंती आहे मित्रांनो. आणि हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि एक कॉमेंट नक्की करा मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बघत जावा आपलं चॅनल ज्याचं नाव आहे Dongre MaMa Vlogs. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.